नमस्कार, मी वैद्य आश्लेषा गोखले, Sanjivan veda या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय राहील मधुमेहाच्या रुग्णांनी काय आहार घ्यायचा आहे. आता मधुमेही रुग्ण म्हटल्याबरोबर पहिलं डोक्यात आलं पाहिजे की गोड बंद, नाही का? आपलं गोड म्हटलं की सगळंच चालतं, साखर, गूळ, मध, शुगर फ्री मिठाई पण चालते अशा वेळेला. पण आपण आता ठरवायचं आहे की मधुमेह जर आपल्याला बरा करायचा आहे किंवा आपल्याला आटोक्यात ठेवायचं आहे किंवा आपलं एव्हरेज शुगर जर नॉर्मल रेंजपर्यंत आणायचं आहे तर आपण तो प्रयत्न कसा करावा आपल्या आहाराच्या माध्यमातून, हे बघूया. आता प्रत्येक वयोगटात आपल्याला मधुमेही रुग्ण दिसायला लागलेत. 40 क्रॉस केल्याबरोबर सुद्धा मधुमेहाचे रुग्ण दिसत आहेत. वयस्कर लोकांना तर आहेच, पण आता 40 पुढे होणाऱ्यांसाठी तर पथ्य फार महत्त्वाचं आहे. गोड खाऊन मी गोळ्या खाणार असा आपला हेतू असू नये, तर आपण आहार पहिलं माध्यम धरूया ना, कारण आहार हेच औषध आहे. तर आहार हेच औषध असेल तर आपल्याला आहाराच्या माध्यमातून गोड बंद करणं पहिलं काम आहे. आता मधुमेहाच्या रुग्णांनी साधारण आहार कसा ठेवायला पाहिजे, काही जण मला विचारतात, मॅडम मी पोळी खाऊ का भाकरी खाऊ का भात खाऊ? मला बरेच जण सांगतात भात खाऊ नका. हो, पण आम्ही कोकणातच राहिलोय तर आम्हाला भातच खावा लागतो किंवा आवडतो, अशी काही कारणं आहेत. मग आता खरंच आपण काय खायला पाहिजे? आता तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही पोळी खा, भाकरी खा किंवा भात खा, कोणत्याही प्रकाराने तुम्ही जेव्हा हे अन्न घेणार आहात त्याचं कन्व्हर्जन शुगरमध्येच आहे, कारण हे सगळे कार्बोहायड्रेट आहेत. आता कार्बोहायड्रेट आहे तर प्रत्येकाला गहू पचतो असा नाही. थोडं वय झालेल्या माणसाला जर अचानकपणे आपण भाकरी खायला सांगितलं ना तरीसुद्धा त्यांना पचत नाही. म्हणजे तुम्हीच विचार करा की तुम्ही आहारात बदल करणार आहात तर तो कसा बदल करणार आहे. आता एखाद्या माणसाला फक्त भात खाऊन सवय आहे, त्याला सांगितलं आता तुला डायबिटीस झालाय त्यामुळे तू भात बंद कर आणि पोळी खायला लाग, तेही चुकीचं आहे, कारण त्यांना पोळी पचणार नाहीये. दोन्ही वेळेला पोळ्या खाऊन त्यांना परत अपचन होणार आहे. आता मधुमेह झालाय याचाच अर्थ आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातनं तुमचं अन्नपचन अयोग्य असल्यामुळे झालेला रोग आहे. अन्नपचन अयोग्य म्हणजे ह्याच्यामध्ये सगळेच आले, आपले लिव्हरपासून सगळे ऑर्गन आले, पाचकस्राव कमी आहेत म्हणून तुम्हाला मधुमेह झालाय. म्हणजे पाचकस्राव कमी झाले त्यामुळे तुमच्या हॉर्मोनचं काम करण्याचं काम कमी झालं, शरीरात अब्झॉर्प्शन कमी झाले, हे असंख्य आपण एकमेकांपासून लिंक जोडू शकतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय झालं की तुम्हाला जेवणामध्ये जर तुमच्याजवळ शुगरचं जर चेक करण्याचं मशीन असेल तर तुम्ही एक गोष्ट करू शकताय की तुम्ही एक दिवस रात्री पोळी खाऊन बघा, दुसऱ्या दिवशी फास्टिंग शुगर बघा तुमचं काय येत आहे. एक दिवस भाकरी खा, शुगर चेक करा, भात खा, शुगर चेक करा, काय खाल्ल्यानंतर तुमचं ग्लायसेमिक इंडेक्स कमी राहतंय बघा.
म्हणजे आता तुम्हाला भात चांगला पचतोय का पोळी का भाकरी हे तुम्ही ठरवू शकताय, पण सगळ्यांनाच हे शक्य नाहीये. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी हे नक्की करावं आणि बघावं की कोणती गोष्ट जास्त पचते, मग त्या गोष्टीवरती तुम्ही भर देऊ शकताय. आता दोन्ही वेळेला भाकरी खा असं मी म्हणत नाही, पण भाकरीमध्ये तुलनेने, गव्हाच्या तुलनेने थोडं कमी आहे ग्लायसेमिक इंडेक्स, थोडा पचायला हलका आहे. आणि महाराष्ट्राचा आहार बघायला गेला तर ज्वारी, नाचणी, बाजरी ह्या सगळ्या तुमच्या धान्यांमधूनच आहे. म्हणजे हे धान्य तुम्हाला पचायला सोपे जातात. त्यामुळे तुम्ही आवर्जून भाकरी खाण्याची अगोदरपासून सवय ठेवा. अगोदरपासून सवय ठेवलात तर तुम्हाला पुढे जाऊन त्रास नाही होणार. आत्ता बरेच लोक विचारतात, व्हाईट राईस खाऊ का ब्राऊन राईस खाऊ? आता याला मी एक उत्तर सांगू का? आयुर्वेद शास्त्रात षष्टिकशाली असं सांगितलंय, या तांदळाचा वापर करा किंवा जुन्या तांदळाचा वापर करा. म्हणजे तुम्ही कोणताही भात तयार करून खाणार असाल तर तो जुन्या तांदळाचा असला पाहिजे. आत्ता आत्ता येणारा जो नवीन तांदूळ वापरला जातो त्यामुळे होणारा शुगर जास्त आहे. मग तुम्ही लक्षात घ्या की तुम्ही नवीन तांदूळ खाताय का एक वर्ष जुना तांदूळ वापरताय. जुना तांदूळ असेल तर तुम्हाला तो पचायला हलका असतो, कारण जितका तांदूळ जुना होतो त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी होतो. म्हणजे तुम्ही जुना तांदूळ तुमच्या जेवणात वापरू शकताय. आणि भात खाताना एक थोडा नियम बाळगा की मी एक वाटी भात खाणार आहे, त्याच्या पलीकडे जाऊन भात खाणार नाहीये. आणि भात खाताना पहिली गोष्ट की घट्ट वरण घालून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतंय, त्याचं प्रपोर्शन तुम्ही भाज्या, वरण या सगळ्यांनी तुम्ही भरून काढताय. त्याचा फायदा असा होतो की जेव्हा एकत्रित आपण असं खातो ना, भाजी, वरण आणि भात, तेव्हा शुगर रिलीज आपल्या शरीरात हळूहळू होत असते, कारण त्याच्यात फायबर कॉम्बिनेशन पण आलंय म्हणून. एकच आता समजा उदाहरणार्थ आपण एक गोड खाल्लाय, समजा शेवयांची खीर खाल्ली आहे किंवा कोणतीही खीर तुम्ही खाताय, तर इमिजिएट शुगर वाढत आहे. आता तुम्ही समजा फळं खाल्लायत, उदाहरणार्थ द्राक्ष खाल्ली आहेत, आंबे खाल्लेत, तर तुमचं शुगर लगेच शरीरात वाढणार आहे. त्याच्यामागचं कारण काय, ते सगळे इन्स्टंट शुगर आहेत, तुम्हाला डायरेक्ट शुगर मिळत आहे. म्हणजे डायरेक्ट फॉर्म ऑफ ग्लुकोज तयार होतं, फ्रुक्टोज तयार होतं. साखर म्हणजे ग्लुकोज होणार आहे, तुम्हाला फ्रुट्समधनं जाणार आहे म्हणजे फ्रुक्टोज होणार आहेत. म्हणजे तुम्ही इमॅजिन करा, तुम्ही जेव्हा या गोष्टी डायरेक्ट खाताय तेव्हा बॉडीमध्ये त्याच्यामध्ये होणारे बदल कमी आहेत, त्यामुळे डायरेक्ट असिम्युलेशन, डायरेक्ट अब्झॉर्प्शन आहे, म्हणजे डायरेक्ट शुगर मिळणार आहे, म्हणजे तुमच्या रक्तात साखर दिसणारच आहे ना. मग डायबेटिक पेशंटनी ठरवा की आंबे किती खायचे आहेत, एक का दोन. म्हणजे तुम्ही जितके खाणार आहात तितकी शुगर दिसणार आहे, हे लक्षात ठेवा. एक खायला हरकत नाही आहे, पण सकाळी खा. त्याच्या मागचं कारण दिवसभरात तुम्ही ते पचवू शकाल, तर शुगरचा वापर होऊ शकेल एनर्जी स्वरूपात. पण जर तुम्ही रात्री संध्याकाळी, तर नक्की तुमच्या रक्तामध्ये साखरच दिसणार आहे. म्हणजे आंबा आहे आता उन्हाळ्यात म्हणून आंबा खायचाच आहे रोज असा अट्टहास नको.
थोडा नियंत्रण असणं गरजेचं आहे. शेवटी लक्षात घ्या, मधुमेह आहे, मधुमेह झालाय म्हणजेच आपले सगळे ऑर्गन थोडे कमी काम करतायत. म्हणजे साखरेचा परिणाम तुमच्या लिव्हरवर होणार आहे, तुमच्या किडनीवर होणार आहे, तुमच्या हार्टवर सुद्धा होणार आहे, डोळ्यांवर होणार आहे आणि इवन पायांना पण आपल्याला मुंग्या येतात. म्हणजे या सगळ्या गोष्टी होणार आहे ना, ज्याला नेफ्रोपॅथी स्टेज म्हटलं जातं. तुम्हीच विचार करा की आपण साखर जास्त खाऊन आपल्याला अजून वेगवेगळे रोग हवेत का साखर कमी खाऊन रोगाचं प्रमाण तुम्ही कमी करणार आहात? म्हणजे मी सांगेन तुम्हाला, तुमचा आहार पॅटर्न असा असला पाहिजे की सकाळी समजा तुम्ही मुगाचे डोसे करून खाल्ले, नाचणीचे डोसे खाल्ले तर तुम्हाला पोषणयुक्त आहे. आता तुम्ही उपमा खाल्लाय, उपमा म्हणजे कार्बोहायड्रेट झाले, पण त्याच्यात भरपूर भाज्या घाला ना, भरपूर भाज्या घातलात, अगदी शेंगदाणेपासून घालतात काही जण उपमामध्ये, तर तसं करून खा, तर तुम्हाला ते सगळ्या न्यूट्रिएंट्स पण त्याच्यात जाणार आहेत. तेव्हा काय होतं, त्यातून जो शुगर रिलीज होणार आहे किंवा शुगर तयार होणार आहे तो कमी होणार आहे आणि तो कमी झाल्यामुळे तो रक्तात पटकन मिसळत नाही. म्हणजे अशा गोष्टी आहारात जायला पाहिजे ज्याच्यामुळे तुमचं शुगर तर तयार होत आहे पण हळू तयार होत आहे, म्हणजे स्पाईक लगेच होत नाहीये. त्याप्रमाणे तुम्ही आहार प्लॅन करा. म्हणजे कुठल्याही आयुर्वेदिक तज्ज्ञाकडे जा, तज्ज्ञाकडून तुम्ही आहार काय घेऊ मी हे समजून घ्या. तुमची जेवढी साखर असेल त्याप्रमाणे तो तुम्हाला आहार सांगेल. आणि तुम्ही जेवताना पण बॅलन्स डाईट घेत जा. दुपारच्या जेवणात बरेच लोक फक्त पोळी भाजी खातात किंवा भाकरी भाजी खातात. डायबेटिक पेशंट आहे तर तुम्ही लक्षात घ्या की तुम्हाला पोटसुद्धा भरायला पाहिजे. तर तुम्ही एक भाकरी किंवा दीड भाकरी खाल्ली, पण सोबत जर त्याच्यासोबत तुम्ही एक वाटी आमटी, एक वाटी उसळ, कोशिंबीर असं सर्व गोष्टी जर घेताय तर तुमचं पोटही भरणार आहे आणि जे बाजूला जे न्यूट्रिएंट्स घेताय ना त्याच्याने तुमच्या शरीरामध्ये शुगर स्पाईक कमी होणार आहे आणि हळू होणार आहे. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या तुमचा आहार कसा असायला पाहिजे. म्हणजे या पद्धतीने डायबेटिक पेशंट आहार घेतच नाही. कित्येक जण सकाळी उपाशी राहतात, नुसते चहावर राहतात डायबेटिक पेशंट सुद्धा, आणि मग ते म्हणतात की आमची साखर वाढतीये. मधुमेह का वाढतो? न खाल्ल्याने सुद्धा मधुमेह वाढतो. म्हणजे तुम्हीच विचार करा की आपण न खाणं योग्य आहे का खाणं योग्य आहे, आणि किती प्रमाणात खाताय तेही बघायला पाहिजे. एका वेळेला तुम्ही मी दिवसभरात सकाळी पण नाश्त्याला पोळी खातोय, दुपारी पण पोळी खातोय, रात्री पण पोळी खातोय, तर नक्कीच तुमची शुगर वाढणार आहे. कारण तुम्हीच विचार करा, दिवसभरात तुम्ही फक्त फक्त कार्बोहायड्रेट खाताय, दुसरं काही तुम्ही खात नाही आहात. म्हणजे आयुर्वेदात सांगितलंय तुम्ही उसळी पण खा, भाज्या पण खा, फळं पण खा, सगळ्या गोष्टी खा, पण योग्य प्रमाणात योग्य वेळेला खाणं महत्त्वाचं आहे. या प्रकारे जर तुम्ही आहाराचा प्लॅन करू शकलात तर उत्तम. कोणी सांगितलं म्हणून मी पनीरच खात राहिलोय किंवा मी नॉनव्हेजच खातोय असं करू नका. नॉनव्हेजसुद्धा डायबेटिक पेशंटला चालतो बरं का, पण तोही योग्य प्रमाणात.
आणि तेही किती खाताय, कारण ते प्रोटीन आहे शेवटी. प्रोटीन तुम्हाला पचायला पण पाहिजे. त्यामुळे आता समजा उदाहरणार्थ तुम्ही मासे खाताय, मासे पचतायत की नाही हे बघा आधी. आता तेच तुम्ही कुठल्या तरी चिकनचे किंवा कशाचे तुम्ही समजा लिव्हर वगैरे खात असाल, ते पचायला जड असतात. पचायला जड असणाऱ्या गोष्टी कमी खा, पचायला हलके असतील ते जास्त खा, कारण तुमचं पचनशक्ती बिघडलेलीच असते. मधुमेह झालाय म्हणजे तुमचं पाचक स्राव कमी आहेत आणि त्यातून वर तुम्ही औषधं जी घेतायत त्याच्यामुळे सुद्धा पाचक स्राव कमी होत असतात. म्हणजे तुम्हीच विचार करा, दोन्हीकडून पाचक स्राव कमी असताना तुम्ही जर बाहेर जाऊन भरपूर पोट भरून बाहेरचं खाताय, मैदा खाताय, लक्षात घ्या हां, मैदा भरपूर शुगर स्पाईक करतं. म्हणजे तुम्ही रोटी, ब्रेड, पाव डायबिटिक पेशंटनी अवॉइड करायला पाहिजे, नाहीतर तुमचं नक्कीच साखर भरपूर वाढणार आहे. केव्हा तरी खायला हरकत नाही, पण तेवढा तुम्ही शरीराचा वापर करताय की नाही बघा. जेवढं शुगर इंटेक होतंय तेवढं तुमचं वर्कआउट होतंय की नाही बघा, जेवढं तुम्ही काम करताय की नाही बघा, तेवढं चालतंय की नाही बघा. जर तुम्ही चालत नाही आहात, फिरत नाही आहात, सेडेंटरी लाईफस्टाईल आहे, तर मी सांगेन तुम्ही अजिबात खाऊ नका साखर आणि मैदा, म्हणजे तुमचं शुगर वाढणार नाही. आता हे जे मी काय सांगितलेलं आहे हे प्रत्येकाला असंच जमेल असं नाही. त्यामुळे आयुर्वेदिक डॉक्टरला भेटून किंवा वैद्याला भेटून तुम्ही त्यांचा सल्ला घ्या. ते सांगतात, प्रकृतीप्रमाणे तुम्हाला सांगतील. एखाद्याला फक्त मधुमेह असतो असं नाही, मधुमेहासोबत बाकी आजार पण असतात. त्यामुळे तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय कोणतंही आहार पॅटर्न फॉलो करू नका की यांनी सांगितलं म्हणून मी हे खातो, त्यांनी सांगितलं म्हणून मी तसं खातो, किंवा यांनी मला असं सांगितलं की फक्त स्प्राउट्सच खा म्हणून मी स्प्राउट्सच खाणार, असंही करू नका. कशा प्रकाराने, कोणत्या प्रकाराने आणि केव्हा कसा आहार घ्यावा हे वैद्याच्या सल्ल्यानुसारच करा. योग्य पद्धतीने तुम्ही जर आहार घेतलात, योग्य व्यायाम केलात, योग्य झोप घेतली, तुमचा मधुमेह चांगला नियंत्रणात राहू शकतो. आणि प्रत्येक मधुमेही रुग्ण वेगळा असतो, प्रत्येकाची साखर वाढण्यासाठी कारणं पण वेगळी असतात. त्यामुळे नीट वैद्याच्या सल्ल्यानुसारच सगळ्या गोष्टी करा. स्वतः समजून उमजून वेगवेगळ्या गोष्टी पाहून किंवा यांनी सांगितल्या म्हणून ऐकून करू नका. हा माझा तुम्हाला मोलाचा सल्ला आहे. मधुमेह रुग्णांनी खूप काळजी घ्यायला पाहिजे, हा माझा दृष्टिकोन आहे. तुम्ही जर प्रयत्न केलात, तुमचा एव्हरेज शुगर 11 असो 12 असो, तुम्ही नक्कीच 5.4 पर्यंत येऊ शकताय, पण तुमच्या प्रयत्नाने तुम्ही येऊ शकताय. त्याच्यासाठी आहार, व्यायाम आणि पुरेशी झोप हे महत्त्वाचे आहेत. मधुमेह रुग्णांनो फॉलो करा. Thank you.